याक बियर पिचवाची म्हणा या नको हात बियर आणा सांग पप्पाला. हे बघ, यो माझा, तो पिंचूचा. थांब, उलटा कोण किंगफिशर माइल्ड वाटाचा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर.
साईडला घे.
थांब एक मिनिट, उतरू नको, थांब. तू उतरशील मला भिजत द्यायला लागेल. सो आम्ही आलो काकांकडे. काकांकडे पाहुणे आलेत आणि आम्ही आलो जेवायला. मी तर आलो बाबा जेवायला, फक्त जेवापुरती. चलो.
मला अकरा वाजता बोलवलं होता.
अं, बोलवलेलं अकरा वाजता आणि आम्ही पोचलो परफेक्ट अकरा वाजता आहे. बघा गाईज, परफेक्ट अकरा वाजता पोचलोय.
सांगितला का आम्ही?
अच्छा, संग सांगितलं, मला वाटलं बोलवलं अकरा वाजता. आणि ॲज युजल आम्ही ऑन टाइम पोचलोय अकरा वाजता. आणि इकडे खूप जास्त पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकताय. बाहेर निघाल्या निघाल्या भिजलो. तुफान, खूप जोरात पाऊस आहे. चला आपण जाऊया काकांकडे वरती. ये बाबा, ते पकडलं पकडलं कोणला. हा, सो इकडे गर्दी आहे. पिंचू गुड बॉय ग.
तो पहिले आत्यालाच बघणार होता जेवल्यान की नाही असं.
आत्या जेवायला नाही थांबली मला. कसला प्रॉब्लेम? ट्रॅफिकचा प्रॉब्लेम बघले का बाहेर? अख्खा पॅक. काय दाखवतो? काहीतरी दाखवते, ते दाखवते. अरे हा का, तू बाबू जेवून जातो आता. तू तुला कसा नेल तसं बाबूला नेता हा. हो, तू बरी आहे ना? मम्मी ती बाहेरच आहे, बाहेरच आहे, बाहेर बसले. हो, तू का आले वहिनी? सो सो आणि जेवला कर तू मग? तवा आठवण नाही आली का? तवा आठवण नाही आली. याक बियर पिचवाची म्हणा या नको हात. बियर आणा सांग पप्पाला. सांग सांग रे.
त्यांची जाणून बरं
<laughs> तुम्ही जेवायला आल्या मग तुम्ही सगळा खपवलंच बिजी. <laughs> चाव्या बिव्या ठेव.
डोकं टेक.
हो काढू काढू.
हे इकडे हे बघ, यो माझा, तो पिंचूचा. थांब, उलटा कोण किंगफिशर माइल्ड वाटाचा.
मामीचे माप आहे, तुझाच माप देस तिला ब्लाऊज शिवायला. याला आता हा
कोणा तिला? तिला तिला ब्लाऊज पीस थोडी वल
जाताना पण पॅक हायवे.
मा जातानाच पॅक. तिला ब्लाऊज पीस थोडी लागेल, तिला मांडवाचा कपडा लागेल.
लहान शिवायला आम्हाला एक तास लागले. कुठून बाई? भूक लागले मी जेवायचं झालं.
नाही नुसती पोकल पोकल मायावाली नानी एक बोटी ठेवली मला.
ये तू आला का? आयत्या टायमावर तू आलाय.
तू आला का म्हणजे आता मला आता मम्मी बोलली. हा कशी बोट्या रतील कशा
त्याला माहित नव्हतं तुला. मी ना तुझ्यासाठी तुझ्यासाठी एक बोटी आणि चिकन पण आहे. चिकन दे याच्यामध्ये
जेवायला का चाकण्याला?
टाकण्याला
हा मग दे.
मटन देते माझ्या मला तुला.
ती कंची पाहुणी आहे,
काय माहिती विचार तिला गंजी गावची.
कंची आहे का? तिला कामाबिमा करायला द्यास ना. अरे ती वहिनी भांडी कसते तू उभी आहे नुसती, तिला भांडी धुवायला जे. तिला ते कडे देस मोठ्या.
तिला असं वाटलं नाही की बाबा तिला आता म- आराम करायला देऊन दे. नंदच ना तू.
उद्या बरोबर लगीन होल तर लगेच सासरची का बोलतील, पोरीला काही शिकवलंच नाही.
हो ना, शिकवला नाही.
लगीन करून घेतले घ्यायचा
या अशा कशा वहिनीशी
तिच्या लगीन करायचे.
कसा पोऱ्या तुझं? आई असते काही
लाजली ती.
लाजली ग. आई बोल, कॅमेरा चालूच आहे, कॅमेरा बंद नाही होणार.
बामी.
स्वतः स्वतः आमच्या सगळ्यांचं आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि निकेश आहे बाबाजी का ठुल्लू घेऊन.
थांब, हात तुटले.
ए जा ग इकडे आहे. आणि यांची गँग. ए तू पण जा.
एक बाई
हा मग ती तनुक बाई आहे. हे सगळ्या बायका बायकान.
बाईपेक्षा कमी आहे. बाईपेक्षा कमी हो.
तनू
बरोबर पॉइंट.
तनू सगळ्या बायका बायकान.
मग तनू कमी आहे का?
<laughs>
तनु ये इकडे.
ही बाई, ही फोटो काढा, अजून सांगतो फोटो काढा.
सो क्या सेकंड कर. अरे सॉरी, उलटा आहे ग माझा जे.
त्या तशा
असं केलं का फुटत होत असते.
आणि हे सगळ्यांचा फोटोग्राफर. <laughs> हॅलो, सो आता फायनली मी घरी आलो आणि आम्ही खातोय फ्रूट बुबा, फ्रुबा फ्रुबा पेरूचा हे आहे. हे बघा, हे हा खास आलेला आम्हाला महाबळेश्वरवरून, दिसत नाही बघा इथून बघा. सो हा असा खोलल्यानंतर याच्यामध्ये ही जेली आहे, त्याच्यावर हा मसाला टाकल्यानंतर हा असा मिक्स करायचा आणि मग दीदीसारख्या एखाद्या माणसाला असा आवाज द्यायचा, दीदी
बाबा इकडे मसाला आवरायची एक भाजी होलीस ती.
आणि असा पटकन खाऊन टाकायचा, जेणेकरून हा खाऊन टाकल्यानंतर दुसऱ्यांच्या याच्यावर पण आपला हात घालता येतो.
बाई माझ्या तब्येत नाही बरोबर.
ये इकडे माझे बा, ये इकडे. हा काय झाला
हा.
दरिद्रे.
माझं मना होती तरी मला नुसतं तुझी.
हा आपल्याकडे आहे पेरू फ्लेवरचा. आपण आता पे-, पेरू फ्लेवर खाल्ल्यानंतर आपण आता तुम्हाला मी दाखवतो स्ट्रॉबेरी फ्लेवर कसा खायचा. थोडी मेहनत करण्यासाठी कसं आहे, तो जो फ्रुबा असतो तो असा पटकन असा चोरावा लागतो आणि चोरल्यानंतर तो पटकन फाडायची घाई करायची असं.
यो फुबा नाही, यो फुबा. बाई का अक्कल का फोरला मग ठेवशील कसं?
तेव्हा तेव्हाचा कोणला तो.
दे इकडे डाक्या.
और ये ऐसा अपने वाले में छुपा लेने का पहिले
तो कोणता आपला वाला उला?
पेरूचा
तो तुझा आपला का उला?
हे बोरबोन बिरबोन कोण खाते हा लोकल. सो याच्यासोबत हा जो फ्रूट मिक्स आहे, स्पाइस मिक्स, पहिले आपण खोलून घेऊ. यो मसाला काय करू, पेरू केल्यावर टाकून खाऊ नंतर.
ते नाही टाकलं सगळं तुझं.
किती स्लाइस आहे तुझ्या
दोन.
या, <coughs> या जाड उलट.
याला मसाला नाही आहे. अरे याला मसाला नाही आहे.
मग
त्याला या चाट मसाला, काळा मसाला, तुमचा पांढरा मसाला.
या दोन. आता हे बघा, दिदू आणि सोना तुमच्यासाठी आणलेला खाऊ मा खाते आणि मामाला खायला भाग पाडते.
काय म्हणते ना मला होते.
सोंडी लक्षात ठेवते. सो काय सोना
सो राईस ना
थांब ना, नको नको शी तुझा गोष्ट नको.
थांब नको नको.
या काहीतरी वेगळा हे जवळचं दाखवा.
पेरूला मग तिखट लागते नाही की तिखट नाही आहे.
हे बघ, हे वेगळा कलर आहे.
कसं लागते ती?
मस्त.
बघू, दाखव टेस्ट कसं लागतं. थांब ना, थांब, मला पहिले म- मस- मीठ मसाला लावून दे ना.
लातों की भूत बातों से नहीं मानते, मी ना की झाड़ू लेके आती उसके लिए.
अरे तो मसाला लावून पडे ना, आवरा खाना यो. हॅलो, सो हा टाकून झाल्यानंतर ऐसा नमक उस पर छिड़कने का
क्या करने का?
और ऐसा एक स्लाइस उठा के ऐसा आंबट यो देऊ तुला.
स्ट्रॉबेरी आंबटच असते.
खा खा बिंदास.
नाही, तुला ओतपूर घेतला ना मध्ये आणि गेले का?
बाबा, जाम आंबट आहे. नको, तुम्ही दिला नव्हता.
मध्ये व्हिडिओ निघलेले का? ते मुख्यमंत्री योजनांचे पैसे आले, बाबासाहेब कसा काढून जातो असं तर बहिणीचे खावायला कसा काढून जातो मला माहित आहे.
गाईज, तुम्हाला काहीतरी दाखवतो बघा. हा दीदीचा इयरफोनचा बॉक्स आहे, दाखवू का?
दाखव पेन क पेन क भंडारा मी जवळ ठेवून फिरताव लावाला.
दादा बॉल. जेजुरीचा भंडारा आहे.
जेजुरीतून भंडारा.
मला वाटतं ते खाऊ वगैरे.
आता मी मी तर बा- मी तर बारीक आहे, तर मला सगळं खाऊ माहिती.
काय ते याचा प्रुभाचा पहिला चॉकलेट खाले, नंतर तिने तिला मसाला घेतले, नंतर मसाला घेतले खावा.
त्याचा मसाला आई खरोखर मसाला नंतर खाते का? वैसान पोटान मिक्सच होणार आहे, बरोबर आहे ना मग?
पप्पा आतमध्ये.
तू करतोय.
वैसान पोटान मिक्सच होणार आहे. कंचा घालतो?
पप्पा पप्पा आता आले
पेरू खाला का स्ट्रॉबेरी खाला?
अरे,
अरे पहिले पेरू खाला का स्ट्रॉबेरी खाला?
स्ट्रॉबेरी, पेरू, स्ट्रॉबेरी.
हे बघ, यो पेरू
मला काय देवा मी त्याच्यावर टाकून अगं महिना झालेलो मानकुलीवरशी परत आलो ऑफिस बघून.
पेरू नको, यो काय यो घ्या मी.
पावणे अकरा मानकुलीला जाऊन आल्या त्या अकरा आत्ता.
यो घे आय मामे, हे बघ, यो मस यो पहिले या टाक त्याच्यावर.
योग्य
आता तो फेक करते.
तो फेक तो तक.
बोल.